एक वारकरी थकलेला, कमरेत थोडासा वाकलेला, पंचाहत्तरीत उभा ठाकलेला, प्रपंचाकडून परमार्थाकडे झुकलेला, एक वारकरी थकलेला. चालून चालून बसलेला, मनातून खोलवर खचलेला, दिंडीत पताका घेऊन नाचलेला, विठुरायाच्या ओढीचा काटा टोचलेला, एक वारकरी थकलेला. ऊन वारा पाऊस सोसलेला, संघर्षाच्या आरशात पाहून हसलेला, आजपर्यंत एकही वारी न चुकलेला, मरणाच्या तावडीतून आजवर हुकलेला, एक वारकरी थकलेला. हा हा म्हणता म्हणता शेकडो मैल अंतर चाललेला, एक एक पाऊल विठ्ठल विठ्ठल बोललेला, विठुरायाला आषाढी एकादशीला कडकडून भेटलेला, एक वारकरी थकलेला. एक वारकरी थकलेला. एक वारकरी थकलेला.